नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. 3 ऑक्टोबरपासून नवरात्री देवी या पालखीतून येणार आहे आणि आपल्या जीवनावरती काय परिणाम होणार आहेत हे आपण पुढील भागामध्ये पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही या चॅनलवरती नवीन असाल तर बेल आयकॉनची घंटी दाबा, जेणेकरून आम्ही जे व्हिडिओ पाठवेन ते सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. आणि अशीच नवनवीन माहिती मिळण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चला तर माहितीला चालू करूया. यंदा 3 ऑक्टोबरपासून नवरात्री साजरी होणार झालेली आहे. शारदीय नवरात्रीमध्ये दुर्गादेवी वेगवेगळ्या वाहनावरती विराजमान होऊन येत असते. याचा परिणाम म्हणून जनमानवावरतीही होत असतो. जाणून घेऊया यंदा या पालखीमध्ये बसून आपल्यामुळे मानवी जीवनावरती काय परिणाम होणार आहे. नवरात्री हा खास काळ असणार आहे. या 9 दिवसामध्ये लोक देवीची 9 रूपांची पूजा करतात. शेवटच्या दिवशी दसरा नवरात्र समाप्त होतो. नवरात्र हा 9 रूपांनी उत्सव यंदा 3 ऑक्टोबरपासून सुरू होत आहे. वर्षात 4 नवरात्र असतात, 2 गुप्त नवरात्री असतात तर 2 मुख्य नवरात्री असतात. पितृपंधरवडा संपल्यानंतर नवरात्रीला सुरुवात होते. या नवरात्रीला शारदीय नवरात्र म्हणतात. यावर्षी एप्रिल महिन्यात येणाऱ्या चैत्र नवरात्रीचा काळ देवीवर घोड्यावरून स्वार होऊन आला होता. परंतु आत्ता शारदीय नवरात्रीमध्ये देवी माता पालखीतून किंवा डोलीतून स्वार होऊन येत आहे. देवी आपल्या कोणत्या वाहनावरून येते यानुसार याचा परिणाम जीवनमानवावरही देखील दिसून येतो. यावेळी गुरुवारपासून नवरात्री उत्सव सुरू होत आहे असल्याने मातेची स्वारी पालखींची आहे. यंदा नवरात्रीचे 9 दिवस आहेत. नवरात्रीच्या 9 दिवसानंतर 12 ऑक्टोबरनंतर दसरा साजरा होणार आहे. वारानुसार ठरतो की देवीचे वाहन दुर्गा माता रविवारी किंवा सोमवारी येते तेव्हा ती हत्तीवरून स्वार होऊन येते. तर बुधवारी नवरात्रीला सुरुवात झाली असता दुर्गा मातेचे आगमन बोटीतून होते. तर गुरुवारी किंवा शुक्रवारी दुर्गामाते पालखीतून आगमन होत असते. तर नवरात्रीची सुरुवात शनिवारी आणि मंगळवारी झाली असता ती घोड्यावरून स्वार होऊन येते. दुर्गामातेचे वाहन कसा परिणाम करत आहे ते आपण पुढीलप्रमाणे पाहणार आहोत. क्रमांक 1, जेव्हा दुर्गामाता हत्तीवरून येते तेव्हा जास्त पाऊस पडतो, त्यामुळे चांगले पीक येते, जीवनमान चांगले सुखवते आणि शेतकरी राजा सुखावून जातो. क्रमांक 2, दुर्गामाता घोड्यावरून आलेल्या युद्ध अशी परिस्थिती निर्माण होत असते. क्रमांक 3, जेव्हा दुर्गामाता बोटीवरून येते तेव्हा ते शुभ असते आणि चांगले परिणाम देखील घेऊन येत असते.
क्रमांक 4, जेव्हा दुर्गा माता डोलीवरून येते किंवा पालखीतून येते तेव्हा महामारीची भीती तयार होत असते. नवरात्रीच्या सर्वसामान्य होणारा परिणाम म्हणजे नवरात्रीच्या काळामध्ये देवी कोणत्या वाहनावरून येत असते याला खूप महत्त्व आहे असे देखील म्हटले जाते. देवी माता कोणत्याही वाहनावरती आली तरी आपला प्रभाव लोकांवरती पडतो. यंदा माता पालखी असल्यामुळे बोलले जाते की यांना सर्वसामान्य नागरिक चांगले मनाईत नाहीत, त्यांना अशुभ फळ मानणार आहेत. ज्योतिषशास्त्राच्या मते यांच्या लोकांना काही संकटांना सामोरे जावं लागू शकते आणि महामारीची भीती चिंता देखील वाढू शकते. एकूणच देवीची हे यंदा पालखी घोड्यावरून होणारे आगमन हे अशुभ मानले जाते. तर दुर्गा मातेचे हत्तीवरून किंवा बोटीवरून स्वार होणे अत्यंत शुभ मानले जाते. घटस्थापना नवरात्रीच्या प्रतिपदेला होईल. नवरात्रीच्या पहिल्या दिवशी एक शुभ मुहूर्त घटस्थापना केला जातो. नंतर त्यानंतर संपूर्ण 9 दिवस दुर्गा मातेची वेगवेगळ्या 9 रूपांच्या मातेंचे पूजन देखील केले जाते. हे पूजन आपण भक्तिभावाने करतो. नवरात्रीत 9 दिवसात अखंड ज्योत प्रज्वलित करते. दुर्गा माता प्रसन्न करण्यासाठी बरेचसेच 9 आपण उपवास देखील करत असतो. नवरात्रीच्या पहिल्या दिवशी घटस्थापना करण्याची शुभ वेळ मुहूर्त कधीपर्यंत आहे, योग्य पद्धत आपण सर्व जाणून घेत असतो. पंचांगानुसार यावर्षी अश्विन महिन्यातील शुक्ल प्रतिपदेला 3 ऑक्टोबरला रात्री 12 वाजून 18 मिनिटांनी सुरू होईल. ही तिथी 4 ऑक्टोबरपर्यंत सकाळी राहणार आहे. ही परिस्थिती उद्या तिथीनुसार शारदीय नवरात्र 3 ऑक्टोबरला सुरुवात होणार आहे. मुहूर्त होता तर आपण सर्वांनी घटस्थापना केलेली आहे, पण आता एकाच दिवशी खंडे नवमी शिलंगण आलेले आहे. तर आपण याची पुढीलप्रमाणे माहिती पाहूया. वाईटावरती चांगल्याचा विजय म्हणून आपण दसरा साजरा करतो, पण हा सण शारदीय नवरात्रीच्या 10व्या दिवशी दशमीला केला जातो. जाणून घेऊया दसरा कधी आहे. पंचांगानुसार विजयादशमी उत्सव शनिवारी 12 ऑक्टोबर रोजी श्रवण नक्षत्रावरती दुपारी होणार आहे. या दिवशी सीमा ओलांडणे किंवा शमी झाडाची पूजा करणे खूप महत्त्वाचे आहे, आपल्याला यश संपादून देणार आहेत. अशी मान्यता आहे की नवरात्रीच्या महानवमी ही 12 ऑक्टोबरला असणार आहे. 12 ऑक्टोबरला साजरी करणार आहे. दसरा मुहूर्त दशमी स्थिती प्रारंभ 12 ऑक्टोबर 2024 रात्री 10 वाजून 28 मिनिटांनी सुरू होणार आहे. दशमी स्थिती समाप्त 13 ऑक्टोबर 2024 रोजी रात्री 9 वाजून 8 मिनिटांपर्यंत असणार आहे. तर श्रवण नक्षत्र प्रारंभ 12 ऑक्टोबर 2024 रोजी 5 वाजून 25 मिनिटांपर्यंत सुरू आहे. तर श्रवण नक्षत्र समाप्ती 13 ऑक्टोबर 2024 दुपारी 4 वाजून 27 मिनिटांनी राहणार आहे. तर अपराह्य वेळ दुपारी 1 वाजून 17 मिनिटांनी सुरू होणार आहे, ती 3 वाजून 35 मिनिटांपर्यंत असणार आहे. कालावधी 2 तास 19 मिनिटांचा असणार आहे. विजयादशमी मुहूर्त 2 वाजून 3 मिनिटांनी ते 2 वाजून 39 मिनिटांनी सुरू होणार आहे. हा कालावधी 36 मिनिटांचा आहे. दसरा शुभ योग. हिंदू पंचांगानुसार दसऱ्याला फार महत्त्व आहे. मुहूर्त देखील तयार झालेला आहे. दसरा सर्वात सिद्ध योग आहे. श्रवण योगावरती तयार झालेला आहे. सिद्धार्थ सिद्धी योग 12 ऑक्टोबर पहाटे 5 वाजून 25 मिनिटे ते 13 ऑक्टोबर पहाटे 4 वाजून 27 मिनिटांपर्यंत राहणार आहे. श्रवण योगावरती 12 ऑक्टोबर पहाटे 5 वाजून 25 मिनिटांनी ते 13 ऑक्टोबर पहाटे 4 वाजून 27 मिनिटांपर्यंत राहील. श्रीरामांची या दिवशी पूजा केली जाते. स्नान वगैरे करून देवघराची स्वच्छता करावी, देवपूजा करावी, भगवान श्रीरामांचे जल अभिषेक करावा, पंचामृतासह जलाने देखील अभिषेक करावा. यानंतर पिवळे चंदन, पिवळे फुलं, नवीन वस्त्र अर्पण करावे. मंदिरात तुपाचा दिवा लावावा. भगवान श्रीहरींच्या आणि श्रीरामांच्या भक्तिभावाने पूजा करावी, आरती करावी. देवीला तुळशीचे पान व्हावे, तुळशीच्या मंजुळा व्हाव्यात आणि शेवटी क्षमा प्रार्थना मागावी. त्या दिवशी आपले देव पालखीतून सिलंगणाला जातात आणि सिलंगण घेऊन आल्यानंतर आपण सोने देखील वाटत असतो. हा आपल्या इकडचा महत्त्वाचा सण आहे.